काही काळापूर्वीची गोष्ट आहे. रामपूर नावाचं एक गाव होतं. त्या गावात सीता नावाची एक स्त्री राहत होती. ती गणपती बाप्पाची फार मोठी भक्त होती. काही काळापूर्वीच तिच्या पतीचं निधन झालं होतं. सीताकडे एक छोटीशी जमीन होती, पण ती जास्त सुपीक नव्हती. सीता त्यावरच शेती करत असे. एक दिवस सीतेकडे गावाचा सरपंच येतो.
हे सीते, आज फारच दमलेली दिसतेस. सीता मुली, का दुपारी अंगाचं पाणी काढतेस? जा, थोडा आराम कर, सोडून दे हे सगळं.
सरपंचजी, माझ्याकडे दुसरा काही उपाय आहे का? त्यांच्या जाण्याच्या नंतर मला माझं पोट तरी चालवायचं आहे ना?
मुली, जितकी तू मेहनत करते आहेस तितकी ही जमीन सुपीक नाही. तुझं श्रम वाया जाईल.
काही हरकत नाही सरपंचजी, मला जास्त काही नको आहे. मी एकटीच आहे. थोडंसं मिळालं तरी माझा गुजारा होईल.
हे भगवंता, या बिचाऱ्या स्त्रीची मदत कर, हिचं कोणीच नाही.
असं म्हणून सरपंच तिथून निघून जातो. थोडा आराम करून सीता परत कामाला लागते. संध्याकाळ झाली की ती थकलेली घरी परतते. घरात गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर जाऊन ती म्हणते.
हे गणपती बाप्पा, हे विघ्नहर्ता, असं किती दिवस चालणार? असं तर मी जास्त दिवस जगूच शकणार नाही. दिवसभर काम करून शरीर एवढं थकून जाते की भूकही मरून जाते. खाण्याची सुद्धा इच्छा होत नाही. माझी मदत करा प्रभू. मी तुमच्या पूजेत कोणती कमी ठेवली होती जी इतकी मोठी शिक्षा देताय? माझी मदत करा प्रभू, नाहीतर मी असं जगू शकणार नाही. तुम्ही मदत नाही केलीत तर मी तुमची पूजा करणं सोडून देईन. माझी मदत करा प्रभू, माझी मदत करा.
मग दुसऱ्या दिवशी सकाळी सीता स्वतःसाठी अन्न बनवत होती, तेव्हाच घराबाहेर एका मुलाचा आवाज आला. कोणी आहे का या घरात? आवाज ऐकून सीता दार उघडते. तिथं एक छोटंसं गोलमटोल मूल हातात लाठी आणि एक छोटा गाडा घेऊन उभं होतं.
हो, सांग, कोण आहेस तू मुला?
माझं नाव गणेश आहे. मी तुमच्याकडे काम मागायला आलो आहे.
काम? मुला, माझ्याकडे तुला देण्यासारखं काहीही काम नाही. जा, कुठेतरी दुसरीकडे बघ.
मान्य करा आई, मला काहीही काम द्या. मला सगळं काम करता येतं. मी सगळं करू शकतो. फक्त तुम्ही मला एक संधी द्या.
मुला, ते ठीक आहे, पण मी तुला काम देऊ शकत नाही.
आई, मी तुमच्याकडून पैसे घेणार नाही. फक्त मला तुमच्यासोबत ठेवून दिवसाला तीन वेळा जेवायला द्या. त्या बदल्यात मी तुमचं सगळं काम करून देईन.
काय? तू पैसे न घेता काम करशील?
हो आई, तुम्ही जे काही काम सांगाल ते मी सगळं करीन.
मग सीता मनातच विचार करू लागली.
हे तर चांगलेच आहे, याला पगार लागत नाही. मी याला ठेवते. मी स्वतःसाठी जेवण बनवतेच तर थोडं याच्यासाठी सुद्धा करीन.
काय विचार करता आई?
काही नाही, काही नाही, आत ये. सीतेने
त्या मुलाला कामावर ठेवलं, पण तो मुलगा कोणी दुसरा नव्हता तर तो स्वतः भगवान गणेशच होते, जे आपल्या भक्ताची मदत करण्यासाठी बालकाचं रूप घेऊन आले होते. गणपती बाप्पा सीतेचे सगळे काम करू लागले. सीतेला ते काहीही काम करू देत नसत, त्यामुळे तिच्या अर्ध्या अडचणी दूर झाल्या होत्या. ती घरी आराम करीत असे आणि गणपती बाप्पा घरचं सगळं काम करत असत. एका दिवसाची गोष्ट. सीता खिन्न मनाने घरात बसली होती. तेवढ्यात तिथे गणेश आला आणि विचारलं.
काय झालं आई, तू इतकी शांत का बसली आहेस?
काय सांगू गणेश, शेतात बीजही पेरलं नाही आणि घरात अन्नही संपत आलंय.
मग गणेश म्हणतो.
मी जाऊन पेरू का आई?
पण ते इतकं सोपं नाही गणेश. हे घरचं काम नाही, शेताचं काम आहे. यात खूप श्रम लागतात आणि शिवाय माझी जमीन कमी सुपीक आहे, त्यात पेरून उगवणं आणखीन अवघड आहे.
माई, तुम्ही मी असताना कसं काय चिंताग्रस्त होऊ शकता? तुम्हाला माहीत आहे ना, मला विघ्नहर्ता म्हणतात.
गणेश नाव आहे म्हणून तू खरोखर गणेश होणार आहेस का? राहू दे, मी काहीतरी दुसरा उपाय शोधेन.
अगं माई, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुमच्या शेतात बी पेरतो. तुम्ही मला एक संधी द्या.
ठीक आहे गणेश, जेव्हा तू इतकं म्हणतोस तर जा, या बिया पेरून ये.
हो, मी सगळ्या बिया पेरून येतो, पण आता नाही, रात्री.
रात्री? ठीक आहे, जसं तुझं मन.
मग रात्री होताच गणेश बाप्पा आपल्या पोतडीत बी घेऊन शेताकडे निघतात. थोड्या वेळात शेतात पोहोचून ते बी जमिनीत ठेवतात आणि आपल्या मूषकांना बोलावतात.
मुशका, कुठे आहात? माझ्याकडे या.
जी आज्ञा प्रभू, काय आज्ञा आहे तुमची?
तुमच्या सगळ्या मित्रांना बोलवा आणि ही बियाणं शेतात पेरा.
ठीक आहे महाराज. काय बघताय रे मित्रांनो, या बियाणे उचला आणि शेतात पेरा.
मूषकांनी तसं म्हटल्यावर सगळे उंदीर आपल्या तोंडात बी घेऊन जाऊ लागले आणि सीतेच्या शेतात पेरणी करू लागले. काही वेळातच सगळी बी नीट पेरली गेली.
प्रभू, तुमच्या आज्ञेनुसार आम्ही सगळी बी पेरली आहे.
तुम्हा सगळ्यांचे आभार. आता अजून एक कार्य बाकी आहे. हे इंद्रदेवा, प्रकट व्हा.
जी आज्ञा प्रभू, सांगा काय आज्ञा आहे? देवराज, मला हवं आहे की तुम्ही या शेतात पाऊस पाडा, जेणेकरून ही बी उगवतील. अहो, एवढंच ना प्रभू, काळजी करू नका. मी तर वेळोवेळी या शेतात पाऊस पाडत राहीन, जेणेकरून हे शेत सुपीक होईल.
असं म्हणताच इंद्रदेव पाऊस पाडतात. गणेश बाप्पाच्या आज्ञेनुसार इंद्रदेव वेळोवेळी शेतात पाऊस पाडत राहिले आणि बाप्पा शेत व सीतेची देखभाल करू लागले. योग्य वेळी पाणी मिळाल्याने काही दिवसातच त्या बंजर शेतात पिके हिरवीगार उगवून आली.
अरे वा गणेशा, तू खरंच करून दाखवलंस. या ओसाड जमिनीतून पीक उगवलंस.
मी सांगितलं होतं ना, मी विघ्नहर्ता आहे. आता तुझं शेत सुपीक झालं आहे. तुला फार कष्ट करावे लागणार नाहीत. आता मला परवानगी दे. माझं कार्य संपलं आहे. मी जातो.
काय म्हणतोस तू? मला काहीच समजत नाही. कुठं जाणार आहेस मुला तू?
तू मला बोलावलं म्हणून मी आलो. आता माझं कार्य संपलं आहे. आता तू मला आज्ञा दे, मी जाऊ का?
तुझं काम संपलं म्हणजे काय? मला काहीच समजत नाही. अरे, तू कोण आहेस गणेशा?
कमाल आहे माई तुझी. माझी रात्रंदिवस पूजा करतेस, पण मला ओळखत नाहीस.
सीमा काही समजायच्या आतच गणपती बाप्पानं आपलं खरं रूप दाखवलं. बाप्पाला प्रत्यक्ष समोर पाहून सीमा रडू लागली आणि त्याच्या पायांवर कोसळली.
हे प्रभू, म्हणजे तुम्हीच माझ्यासोबत माझी मदत करत होता आणि मी अभागी तुम्हाला ओळखूही शकले नाही. मला माफ करा बाप्पा.
माफी मागायची गरज नाही. मीच स्वतःला तुझ्यापासून लपवलं होतं. जर आधी सांगितलं असतं तर तू मला हे सगळं काम करू दिलं नसतंस. मी तुझ्या मदतीसाठी आलो होतो. आता कधीही असं समजू नकोस की तू एकटी आहेस. मी सदैव तुझ्यासोबत आहे. तुला जेव्हा कधी अडचण येईल तू मला हाक मार, मी येईन. आता मला जाण्याची अनुमती दे.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.